Mumbai सह राज्यात अतिवृष्टी होत असताना राज्य सरकार सर्वत्र जातीने लक्ष देत असून त्याचा एक भाग म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी चांदिवली विधानसभा क्षेत्रातील मिठी नदी क्रांतीनगर बैल बाजार येथे मदत कार्याचा आढावा घेतला. यावेळी चांदिवली विधानसभेचे आमदार दिलीप मामा लांडे त्यांच्यासोबत उपस्थित होते. यावेळी मिठी नदी शेजारील क्रांतीनगर बैल बाजार येथील नागरिकांना सोनापूर लेन बैल बाजार येथील सोनापूर लेनमधील मगन नथुराम मनपा शाळेत स्थलांतरित करण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तेथेही भेट देत नागरिकांची विचारपूस केली आणि परिस्थितीचा आढावा घेत नागरिकांना सहकार्य करण्याचे आदेश प्रशासनाला दिले. Mumbai सह संपूर्ण महाराष्ट्रात गेले 2 दिवसांपासून अतिवृष्टी होत असताना Mumbai मध्ये ठिकठिकाणी सखल भागात पाणी साचल्याने चित्र पाहावयास मिळाले. कुर्ल्यामधील क्रांतीनगर येथील मिठी नदी धोक्याची पातळी ओलांडली असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्थानिक आमदार दिलीप लांडे आणि पालिका प्रशासनासह मिठी नदीची पाण्याची पातळीची पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला. नागरिकांना सहकार्य करण्याचे आदेश पालिका प्रशासनाला दिले. यावेळी सहाय्यक आयुक्त एल विभाग धनाजी हिर्लेकर आणि अधिकारी उपस्थित होते.
नदीचं जे धोकादायक पातळी होती त्याच्या पातळीच्या खाली पाणी आलेलं आहे. आता हायटाईड सुरू झालेली आहे आणि त्यामुळे यासाठी कुठलाही धोका नको म्हणून NDRF disaster सगळं काम करत आहे. Mumbai महापालिकेची टीम, सगळे अधिकारी रस्त्यावर फील्डवर आहेत आणि जवळपास 525 पंप ॲक्टिवेट आहेत. त्याचबरोबर 10 मिनी पंपिंग स्टेशन, 6 मेन पंपिंग station या ठिकाणी कार्यरत आहेत. होल्डिंग पॉईंट जे आहेत तेही ओव्हरफ्लो झालेत, होल्डिंग पॉईंट देखील आपण केले आणि म्हणून कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडला आहे. 6 तासामध्ये 200 मिलीमीटर पाऊस आणि 24 तासात 300 मिलीमीटर पाऊस, हा कमी वेळामध्ये जास्ती पाऊस पडण्याचं एक या सर्व प्रकारामुळे या ठिकाणी अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. बऱ्याच Mumbai मध्ये अनेक ठिकाणी पाणी साचले, परंतु जे पंप आहे ते पंप तिथलं पाणी ड्रेन आउट करतायत, पाणी बाहेर फेकतायत आणि त्यामुळे सर्व टीम आणि उद्या रेड अलर्ट उद्यापर्यंत आहे आणि सकाळपर्यंत आणि सार्वजनिक सुट्टी दिलेली आहे आणि खाजगी कंपन्यांना देखील, खाजगी संस्थांना देखील आवाहन केलेलं आहे की आपण आवश्यकतेनुसारच, अगदी आवश्यकता असेल, गरज असेल तरच बाहेर पडा, अन्यथा घरातून काम करा, वर्क फ्रॉम होम अशा प्रकारचं देखील विनंती आवाहन केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं सर्व लोक टीम या ठिकाणी आपले कार्यकर्ते देखील शिवसेनेचे असतील, युवासेने असतील, सर्व जे कार्यकर्ते जे आता सर्व इथं काय पक्ष वगैरे काही नाही आहे, सर्व जे मिळेल त्याला मदत करण्याचं काम या ठिकाणी करतायत. मला येतानाच आमचे कार्यकर्ते भेटले की सकाळपासून ते इथं रेस्क्यू ऑपरेशनला हे करतायत. आता जवळपास 300-400 लोकांना आपण सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे, त्यांची सर्व व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं या ठिकाणी सर्वांनी मिळून एक कलेक्टिव्ह टीम वर्क म्हणून काम केलं पाहिजे आणि अशा संकट समयी सगळ्यांनी एक दुसऱ्याला मदतीचा हात दिला पाहिजे. शेवटी निसर्ग आहे, वरुण राजा आहे, तो मोठ्या प्रमाणावर कमी वेळात जास्तीचा पाऊस पडतो, पडल्यामुळे हे सगळं होतं.
Mumbai सह महाराष्ट्राला देखील मोठा फटका पावसाचा बसलेला दिसून येतोय. कसा आढावा घेतलेला आपण?
ते तो सर्व बघा, इथं मी आपल्याला सांगतो की आहे की मुख्यमंत्री महोदय देखील सर्व आयुक्त आणि कलेक्टर यांना सगळ्यांना त्यांच्याकडून माहिती घेत आहेत आणि स्वतः अजित पवार देखील स्टेट डिझास्टरमध्ये जाऊन त्यांनी माहिती घेतली आहे आणि म्हणून सगळेजण आपापल्या परीने या ठिकाणी लोकांना मदत कशी होईल याचा प्रयत्न करतात. दिलीप मामा सकाळपासून आपल्या इकडे फिरताय आणि म्हणून जे काही ज्या ज्या माध्यमातून आपल्याला त्यांना मदत करता येईल ती केली पाहिजे. रेल्वे देखील स्लो झाल्या, त्या रेल्वेच्या प्रवाशांना देखील पाणी, बिस्किट देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांना देखील या ठिकाणी मदत होती आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवितहानी होऊ नये यासाठी शासन आणि प्रशासन आणि हे सर्व लोक टीम बनून काम करतात.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।